अर्जुनी मोरगाव तालुक्यात बांधकाम कामगारांच्या नावावर मोठ्या आर्थिक गैरव्यवहाराचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. Deulgav ग्रामपंचायतीतील ग्रामरोजगार सेवक युवराज नंदागवळी हे या प्रकरणाच्या केंद्रस्थानी असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांकडून केला जातोय. ग्रामस्थांकडून आधार कार्ड मागवून घेण्यात आले, पण ती नेमकी कुणाकडे दिली, कोणत्या कामासाठी वापरली याची कोणती माहिती लोकांना देण्यात आली नाही. मात्र चौकशीतून उघड होतंय की आधार कार्ड गोंदिया, गोरेगाव, भंडारा जिल्ह्यातील दिघोरी इथं असलेल्या ग्रामविकास ग्रामीण रोजंदारी बांधकाम कामगार संघटना गोंदिया या खाजगी संस्थेकडे पोहोचली. या संस्थेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात फॉर्म भरले गेले आणि प्रत्येक मजुराकडून आठशे ते हजार रुपये घेतल्याची चर्चा आहे. काही ठिकाणी तर हजार ते दोन हजार रुपये अतिरिक्त वसुलीची झाल्याची माहिती आहे. पण धक्कादायक बाब म्हणजे शासनाची अधिकृत इमारत बांधकाम कामगार कल्याण योजना यात नोंदणी फी आहे फक्त एक रुपया, मात्र मजुरांच्या नावावर शेकडो रुपये घेऊन सरळ लूट झाली. या फसवणुकीत खोटे शिक्के, खोट्या सह्या वापरल्याचा आरोप होत आहे. ज्या मजुरांची नावं चर्चेत आहेत, शैलेंद्र दयाराम रामटेके, दिलीप मनोहर शहारे, गुरुदेव दिनाजी राऊत, महेंद्र मनोहर शहारे हे सगळे प्रत्यक्षात मजूर असूनही त्यांना बनावट कागदपत्रांमध्ये ठेकेदार म्हणून दाखवण्यात आल्याचा गंभीर संशय व्यक्त केला जातोय. तर मग प्रश्न असा आहे, हे खोटे शिक्के कोणी तयार केले? मजूर असलेल्या लोकांना ठेकेदार कुणी बनवलं? आणि या सगळ्या रॅकेटच्या मागं कोणता मोठा बाबू आहे? काही वर्षापूर्वी पंचायत समितीनं बांधकाम कामगार नोंदणीसाठी एक टेबल दिला होता, पण काही महिन्यांनी हे काम अचानक बंद झालं आणि त्यानंतर हीच फॉर्म वसुली घरून सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. तीन ते चार महिन्यापूर्वीच्या रोजगार सेवक सभेत युवराज नंदागवळी यांनी ग्रामविकास ग्रामीण रोजंदारी बांधकाम कामगार संघटना गोंदिया यांचे संचालक सुरेंद्र गेडाम यांना बोलावलं. सभेत प्रत्येक ग्रामपंचायतीला पाचशे ते एक हजार फॉर्म देण्याचे, प्रति फॉर्म साठ रुपये शुल्क आणि नोंदणी फी आठशे रुपये घेण्याचे निर्देश देण्यात आल्याची माहिती समोर आली. मात्र काही जागरूक रोजगार सेवकांनी हा प्रकार बेकायदेशीर असल्याचं सांगत फॉर्म स्वीकारण्यास नकार दिला. मजुरांच्या नावावर लाखो रुपयांचा गैरव्यवहार, खोटे शिक्के, बनावट सह्या, आधार कार्डचा गैरवापर आणि गरीब मजुरांची सरळ लूट. गावकऱ्यांची एकच मागणी, या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, दोषींवर तात्काळ गुन्हे दाखल करून कारवाई कठोर कारवाई करावी. कामगारांच्या नावावर सुरू झालेल्या या लुटीचा पर्दाफाश होणं ही फक्त प्रशासनाची जबाबदारी नाही, तर हजारो मजुरांच्या न्यायाचा प्रश्न आहे.
नाव शैलेंद्र दयाराम रामटेके, मी देवलगावचा रहिवासी आहे. मी गावच्या ठेकेदाराकडे तीनशे पन्नास रुपये रोजीने कामाला जातो. आमच्या गावचे रोजगार सेवक युवराज नंदागवळी यांनी आमचे चौघा जणाचे आधार कार्ड मागून खोटा शिक्का बनविला. माझा मेहुणा दिघोरी येथील ग्रामविकास ग्रामीण रोजंदारी बांधकाम संघटना दिघोरी येथील कार्यालयात गेले असता आमच्या नावाचे ठेकेदार म्हणून खोटे शिक्के आढळून आले. त्यानंतर मी सर्व शहानिशा करून नवेगाव बांध, दिघोरी तसेच अर्जुनी मोरगाव येथील पोलीस स्टेशनला लेखी तक्रार दाखल केली. आम्हाला दहा ते बारा दिवस लोटूनसुद्धा न्याय मिळाला नाही.